शासनाने जरांगे पाटील यांना दिलेलं आश्वासन वेळेत पाळलं पाहिजे - छत्रपती शाहू महाराज. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळत आहे. आज कोल्हापूर शहराच्या नर्सरी बागेमध्ये शिवजन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी छत्रपती घराण्यातील सदस्य म्हणजे शहाजीराजे छत्रपती, यशराजे छत्रपती उपस्थित होते. श्रीमंत शाहू छत्रपती यांनीही हा शिवजन्मकाळ सोहळा पार पाडल्यानंतर कार्यक्रमस्थळी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. यावेळी जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त, आमदार ऋतुराज पाटील उपस्थित होते. पारंपरिक पद्धतीत बैलगाडी पालखी या लवाजम्यासह हा सोहळा पार पडला. तर अनेक मंडळांनी चौका चौकांमध्ये शिवजयंती साजरी करून जनजागृतीबाबत कार्यक्रमांचं आयोजन केलंय. ऑन मराठा आरक्षण, जरांगे पाटील आणि शासन यांचा संवाद सुरू आहे. शासनाने जरांगे पाटील यांना दिलेलं आश्वासन वेळेत पाळलं पाहिजे. ते कधी कधी वेळेत पाळलं जात नसल्याचं मत जरांगे पाटील यांचं आहे. ऑन दिल्ली आंदोलन, दिल्लीत यापूर्वी देखील असंच आंदोलन झालं होतं. सर्व प्रश्न बाजूला ठेवून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. Bureau report, Tej Marathi news.
मराठा आरक्षणासंदर्भातलं विशेष अधिवेशन सरकार बोलवते, काय
एक विशेष अधिवेशन देखील बोलवलं.
बोल बोलवलं आहे, शासनाने बोलवलं आहे विशेष अधिवेशन आणि आशा आहे की ते पास करतील मराठा आरक्षणासंबंधी कायदा आणि तो कोर्टामध्ये टिकेल असा कायदा करतील अशी आशा आहे.
वाटते आज? महाराज, तिकडे जरांगे पाटील अद्याप उपोषणाला बसलेत. मागच्या वेळी तुम्ही गेला होता, भेट घेतली होती, अद्याप ते मागे हटायला तयार नाहीत. प्रकृती चिंताजनक होती.
ते काय बघतोय आपण सर्वजण इथनं कोल्हापूरहून, आज कोल्हापूरसारख्या ठिकाणी येऊन, तर त्यांचा आणि शासनाचा संवाद चालू आहे आणि शासनाचा आणि त्यांचा संवाद चालू असताना शासन त्यांना काय काय त्यांनी जे शब्द दिले ते असतील मला माहित नाही, किंवा त्यांचं काय बोलणं झालं तेही मला माहित नाही. पण कधी कधी त्यांना वाटतं की ते पाळले जात नाहीत, कमीत कमी टाइमशीर पाळले जात नाहीत, तर ते टाइमशीर पाळावेत अशी अपेक्षा आहे.
भारत दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, मात्र त्या ठिकाणी खूपच
पुन्हा एकदा शककर्ते शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने
खाली घे जरा सेंटर.
फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारत आज हा विषय घेऊन पुढे चालला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आपण दोन तीन गोष्टी मुख्यतः चांगलं शिकतोय की आपले जनता, आपलं आपले देश या सगळ्यांचं आपण व्यवस्थित आपण लक्ष दिलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे.
एका हातात दोन आणि एका हातात दोन.
आणि आपण आता एकोणीसशे सत्तेचाळीस पासून लोकशाहीमध्ये आता जगतोय, तर लोकशाहीचा पाया कसा मजबूत करता येईल सातत्याने, इकडे आपल्या सर्वांचं लक्ष पाहिजे. Thank you.
प्रयत्न जो आहे तो सरकारकडून.
तो पूर्वी झालेलाच होता, आताही तो प्रश्न आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हे आपलं भारतच संपूर्ण शेतकऱ्यांचा देश असल्यामुळे त्यांचे प्रश्न पहिले सोडवले पाहिजे. इकडं सर्व कार शासनाचं सर्व शासन म्हणजे केंद्रीय शासन असो किंवा महाराष्ट्र शासन असो, त्यांचं लक्ष पूर्ण इकडे असलं पाहिजे.
पवार साहेब येणार आहेत उद्या महाराज साहेब, त्यांनी म्हटलं.